हा, नमस्कार डॉक्टर साहेब. अ, आपण कोल्हापूरमध्ये नर्सिंग कॉलेज जे सुरू केलं ते आपल्याला कल्पना कशी सुचली?
मी स्वतः मूत्ररोग तज्ज्ञ म्हणून गेली चाळीस वर्षे कोल्हापुरात प्रॅक्टिस करत आहे.
बरोबर.
वैद्यकीय व्यवसायामध्ये नर्सिंग म्हणजे क्वालिफाईड नर्सिंगचा अत्यंत तुटवडा आहे. बऱ्याच वेळेला पेपरवर फक्त नर्सिंगचे दाखवले जातात. ही गरज लक्षात घेऊन कौन्सिल ऑफ एज्युकेशनच्या मार्फत आम्ही बी एस सी नर्सिंग हा कोर्स चालू केला आणि तो कोर्स चालू करण्यापूर्वी त्यासाठी अत्यंत चांगली अशी सुंदर इमारत बांधली. त्याचबरोबर कोल्हापुरामधील नामवंत हॉस्पिटल, त्याचबरोबर सर्व क्वालिफाईड स्टाफ, प्रिन्सिपॉल, सर्व लेक्चरर याची नियोजन केलं आणि हा कोर्स आम्ही चालू केलेला आहे.
हा किती वर्षाचा कोर्स आहे?
बी एस सी नर्सिंग हा चार वर्षाचा कोर्स आहे आणि त्याला ॲडमिशन ही शासनाच्या परीक्षेमधून म्हणजे सेंट्रल ॲडमिशनमधून मिळले जातात आणि त्यासाठी हा बी एस सी नर्सिंग हा सर्वात महत्त्वाचा कोर्स आहे किंवा त्यामुळंच भविष्यात त्या विद्यार्थ्यांना एम एस सी किंवा इतर आणि काही व्यवसायाच्या संधी मिळतात.
मिळते. किती सीट्स आहेत आपल्याकडे अवेलेबल?
बी एस सी नर्सिंगसाठी आमच्याकडे पन्नास सीट असून गेल्या वर्षीचा आमचा रिझल्ट एकदम छान लागलेला आहे.
बरोबर.
त्याचबरोबर यावर्षी आम्ही G N M general nursery चा कोर्ससाठी परवानगी मिळाली असून त्यासाठी चाळीस प्रवेशाची मान्यता मिळालेली आहे.
अच्छा.
गेल्या वर्षभरातच आम्ही ही नवीन नर्सिंग कोर्सेस चालू केले असले तरी गुणवत्तेला प्राधान्य दिल्यामुळं आणि सर्व इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे बिल्डिंग असेल, तिथल्या सोयी, त्याचबरोबर हॉस्पिटलशी जी टायअप, त्यामुळं आम्ही या नर्सिंग व क्षेत्रात एक असा मानदंड निर्माण केलेला आहे. त्यामुळं यावर्षी आमच्याकडे ॲडमिशनसाठी प्रचंड ओढा आहे.
अच्छा. म्हणजे बिंदू चौकामध्ये कॉमर्स कॉलेजला लागून जी इमारत आहे ती आपली नर्सिंगची आहे, नाही का?
नर्सिंगच्या आहे.
तर आपण ज्या या पद्धतीने अ, अतिशय तज्ज्ञ तऱ्हेची हॉस्पिटलला गरज असणाऱ्या नर्सिंगची जी उत्तीर्ण होऊन समाजामध्ये फार चांगलं काम होतं. डॉक्टर, आपल्याला अ, मनपूर्वक धन्यवाद आम्ही देतो. नमस्कार.